येथील काही नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण जरा चर्चा करूया. तर काय म्हणता, कुठे वारं यावेळेस?
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
वाजवा तुतारी. तुतारीचं वार आहे. तुमचं काय मत आहे, कुठे वारं, कोणत्या दिशेला वाहत आहे?
तुतारीकडेच.
तुतारीकडेच वाहत आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
तुतारीकडेच, राहुल दादा कलाटे.
इथं अजून काही नागरिक आहे. तुमचं काय मत आहे, कुठं वारं वाहत आहे?
आमचं मत आमचं मत बीजेपीला आहे. आमचं वारं बीजेपी कडेच आहे.
बीजेपीला.
शंकर भाऊ जगतापच यावेळेस आमदार आहेत, फिक्स.
इथं अजून एक, तुमचं काय म्हणणं आहे, कुठे वारं चिंचवडमध्ये?
महाराष्ट्र धर्मासाठी फक्त महाविकास आघाडी, तुतारी.
तुतारी. तुमचं काय मत आहे कामटे?
अं, भाऊसाहेब भोईर.
भाऊसाहेब भोईर जे अपक्ष उमेदवार आहे त्यांच्या बाजूने तुम तुमचं मत आहे का?
भाऊसाहेब भोईर विजय.
तर काय म्हणजे काय त्यांची असे संकल्पना आहे, काय कशामुळे तुम्ही अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी राहिले?
आम्ही अपक्ष आहे पहिल्यापासून. आम्ही भाऊसाहेब भोईरला मतदान करणार आहे.
निवडणुकीचं वार आहे, तर आपलं काय मत आहे की चिंचवडमध्ये कुणा कुणाच्या दिशेने वारं वाहत आहे, तर तुतारी की भाजप?
भाजप.
भाजप. लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्र शासनाने हे केली होती, त्याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
हम्म, आता फायदा म्हणजे झाला, म्हणजे म्हणायचं तात्पुरतं झालं म्हणायचं, कायमचं थोडी होणार आहे ना.
हम्म. काय किती खात्यामध्ये काही आलेत का, म्हणजे सरकारचे पैसे जमा झाले का नाही झाले तुमच्या?
म्हणजे ती लाडकी बहीण योजना सगळे का?
हा, लाडकी बहीण योजनेचा.
हो, आले.
आता काँग्रेसने पण एक योजना आणली की आम्ही सत्तेत आलो तर पंधराशेच्या ऐवजी तीन हजार रुपये देणार. तर तुमचं काय मत आहे की काँग्रेसच्या बाजूने जायचं का की सध्या जे सरकार आहे एकनाथ शिंदे त्यांच्या बाजूने? काय सांगता नाही येणार?
नाही सांग.
बरं बरं ठीक आहे. एक, चिंचवड विधानसभेमध्ये यंदा कुणाचं वार आहे, तुतारीचं आहे का भाजपचं?
भाजपा.
भाजपाचं.